हा बोल. मी शेख उस्मान शेख मोहम्मद, दोंडाईचा या ठिकाणी राहतो. आमच्याकडे 19 तारखेला जी पैगंबर जयंतीची मिरवणूक निघाली, त्यामध्ये काही लोकांनी दगडफेक केली. त्या दगडफेकीमुळे आमचा जो जुलूस होता, जो मिरवणूक होती, तो विस्कळीत झाली आणि त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये दहशतीचं एक वातावरण निर्माण झालं. आणि यामध्ये झालं काय आहे का, जे गुन्हेगार आहेत त्यांना कोणी हात लावत नाही आणि जे बेगुन्हेगार आहेत त्यांना अटक करण्यात येत आहे. म्हणून आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यात आलो होतो का बुवा, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. तो हिंदू असेल तर मुसलमान असेल, कोणी असो, पण त्याच्यावर कारवाई होण्याला पाहिजे. पण आता आज तर परत आमच्या गावामध्ये इतकी दहशत निर्माण झाली की सर्व गाव बंद झालेलं आहे. तर ही दहशत निर्माण होऊ नये आणि गावामध्ये शांतता पसरावी असं आम्ही विनंती करतो.